कोल्हापुरातील गडमुडशिंगी मतदारसंघ ओबीसींसाठी आरक्षित झाल्याने या मतदारसंघातील चुरस वाढली आहे. यावेळी पूर्वरचना झाल्याने या मतदारसंघातून वसगडे, सांगवडे ही गावे वगळली असून गांधीनगरचे 4 प्रभाग या मतदारसंघात समाविष्ट केले आहेत. करवीर पूर्वमधील हा महत्त्वाचा मतदारसंघ असल्याने आमदार सतेज पाटील गट आणि महाडिक गट अशीच पारंपरिक लढत या ठिकाणी पुन्हा पाहायला मिळणार आहे. यामुळे या ठिकाणी काँग्रेस आणि भाजपच्या तिकिटावर कोण उमेदवार असणार हीच एक उत्सुकता स्थानिकांना लागून राहिली आहे. त्यामुळे आता उमेदवार देताना नेत्यांची कसोटी लागणार आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात मागील निवडणुकीत काँग्रेस पक्षाने जिल्हा परिषदेसह दोन्ही पंचायत समित्या जिंकल्या होत्या. गडमुडशिंगी, बळीवडे, चिंचवाड, न्यू वाडदे ही गावं आणि गांधीनगरचे 4 प्रभाग असा हा मतदारसंघ झालाय. आजपर्यंतच्या मागील चारही निवडणुकांमध्ये या ठिकाणी काँग्रेसचा वर्चस्व राहिलाय. मागील निवडणुकीत कमी मतदार असलेल्या सांगवडेत वंदना विजय पाटील यांना उमेदवारी देऊन आमदार सतेज पाटील यांनी धक्का दिला होता. त्या तुलनेने मोठं गाव असलेल्या गडमुडशिंगीतून भाजपकडून महाडिक गटाच्या रुपाली तानाजी पाटील यांनी लढत दिली होती, तर शिवसेनेकडून बळीवडेतील अश्विनी राजगोंडा बळीवडे यांनी लढत दिली होती. या लढतीत सतेज पाटील गटाने बाजी मारत जिल्हा परिषदेसह दोन्ही पंचायत समित्या जिंकल्या होत्या. नंतरच्या 8 वर्षात राजकारण बरंच बदललंय. त्यावेळचे प्रतिस्पर्धी आताचे समर्थक बनलेत. मतदारसंघ पुनर्रचनेत वसगडे, सांगवडे ही गावं गोकुळ शिरगाव मतदारसंघात गेली आहेत. गांधीनगर आणि न्यू वाडदे या पाचही गावात सतेज पाटील गटाकडे सरपंच पद आहे. वाळिवडेतील सरपंच सतेज पाटील गटाच्या असल्या तरी स्थानिक आघाडीत महाडिक गटही सत्तेत आहे. चिंचवाडला अपक्षांची मोठ बांधून सत्ता स्थापन केली आहे. गांधीनगर आणि गडमुडशिंगी येथील सरपंचांनी महाडिक गटाकडून निवडून येऊन नंतर सतेज पाटील गटात प्रवेश केलाय. गडमुडशिंगीत 15 वर्ष सत्ता तानाजी पाटील या गटाकडे आहे. सर्व राजकीय गटातटांच्या राजकारणात सत्तेचा सारीपाट कधी इकडे तर कधी तिकडे झुकतोय. निर्विवाद लोकमत ठामपणे कोणीही सांगू शकणार नाही अशी परिस्थिती सध्या आहे. तरीही नेत्यांनी दिलेल्या उमेदवारीतच बरचसं अवलंबून आहे. वळिवडे आणि चिंचवड सारख्या गावांना 2019 आणि 21 अशी 2 वर्ष महापुराने फटका दिला होता. यावेळी झालेली मदत गावकरी लक्षात ठेवू नयेत. गांधीनगर व्यापारपेठ सोडली तर इतर सर्व गावे ही शेतीप्रधान गावं आहेत. वाढत्या नागरिकपणाच्या समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागतंय. विधानसभेतील विजय हा भाजपसाठी जमेची बाजू आहे, तर झालेल्या पराभवामुळे आत्मचिंतन करून पुन्हा उभारी घेण्याची संधी काँग्रेसकडे आहे. सध्या दोन्ही बाजूचे कार्यकर्ते सावध पवित्रा घेत आहेत.